पौलाचं इफिसकरांस पत्र अध्याय 4 वचन 7 आणि 8 मी वाचतो, कान देऊन ऐका. तरी आपणापैकी प्रत्येकाला ख्रिस्ताने दिलेल्या दानाच्या परिमाणाप्रमाणे अनुग्रहरूपी देणगी प्राप्त झाली आहे. म्हणून तो म्हणतो, त्याने उच्चस्थानी आरोहण केले तेव्हा त्याने कैदेला कैद करून नेले. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, वचन असं म्हणतं की आपल्यापैकी प्रत्येकाला ख्रिस्ताने दिलेल्या परिमाणाप्रमाणे अनुग्रहरूपी देणगी प्राप्त झालेली आहे. अनुग्रह म्हणजे कृपा, अनुग्रह म्हणजे कृपा. कृपेला अजून एक शब्द आहे मेहेर. आपण म्हणतो मेहेर नजर, मेहेरबानी. कृपा म्हणजे मेहेरबानी. अनुग्रह रूपी देणगी आपल्यापैकी प्रत्येकाला प्राप्त झालेली आहे. कारण वचन असं म्हणतं पुढे की त्याने उच्च स्थानी जेव्हा आरोहण केले तेव्हा त्याने कैदेला कैद करून नेले व मानवांना देणग्या दिल्या. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, हे एक आत्मिक रहस्य आहे की देवाने त्याच्या पुत्राला ह्या जगामध्ये अशासाठी पाठवलं की मानव जात जी सैतानाच्या बंधनामध्ये होती, सैतानाच्या तुरुंगात होती, सैतानाच्या कैदेत होती, ती मोकळी करावी, मुक्त करावी, सोडवावी, मानवाला बंधमुक्त करावं म्हणून देवाचा पुत्र ह्या जगात आला आणि सैतानाला त्याची किंमत मोजून सैतानाच्या हातातून त्याने मानवता मुक्त केली आणि परत तो स्वर्गात चढून गेला. Hallelujah, hallelujah. तो जरी एका स्त्रीच्या उदरी जन्माला आला तरी तो मानवी रीतीने जन्मला नाही, तो कुमारीपासून जन्मला, तो चमत्काराने जन्मला आणि पुन्हा तो स्वतः स्वर्गात वर चढून गेला. तो स्वर्गातून उतरला, त्याचं कार्य त्याने पूर्ण केलं आणि पुन्हा तो स्वर्गात चढून गेला. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, ह्या काळात नेमकं त्याने काय केलं? नेमकं त्याने असं केलं की मानवाला सैतानाच्या कैदेतनं सोडवलं. मनुष्य जात सैतानाच्या कैदेमध्ये होती, तुरुंगवासी होती. कशी? आपण पाप करतो आणि जो कोणी पाप करतो तो सैतानाच्या ताब्यात जातो. जो कोणी पाप करतो तो सैतानाच्या ताब्यात जातो आणि मग सैतान त्याला ठोसे मारत राहतो.
गुद्दे मारत राहतो, चपराका मारत राहतो. डायबिटीज हा सैतानाचा ठोसा आहे, ब्लड प्रेशर हा दुसरा ठोसा आहे. आणि मग हे सगळे ठोसे कोण मारतो? सैतान मारतो. पुष्कळ लोकांचा मोठा गैरसमज आहे की आजार देव आणतो. लक्षात ठेवा, आजार कधीही देव आणत नाही. देव कधीही कुणाचं वाईट करत नाही. देव चांगला आहे, चांगला आहे आणि अनंत चांगला आहे. हालेलुया. पण मानव जात जी आहे ती पापामुळे सैतानाच्या कैदेत गेलेली आहे. आणि ह्या मानव जातीला सोडवण्यासाठी देवाने त्याचा एकमेव पुत्र येशू ख्रिस्त ह्याला जगात पाठवलं. तो आला आणि त्याने सैतानाला सांगितलं, पुरी मानव जात मला स्वर्गात हवी आहे, मानव जातीला मी तुझ्यापासून सोडवण्यासाठी आलेलो आहे. तेव्हा सैतान म्हणाला, माझी किंमत मला पाहिजे, या सगळ्यांनी माझं ऐकलेलं आहे, हे सगळे माझ्या आज्ञेत आहेत आणि म्हणून ह्यांच्यावर माझा अधिकार आहे, मी या सगळ्यांना ठोसे मारणार आहे. तर येशू म्हणाला, त्यांना जेवढं मारायचं तेवढं मला मार, पण त्यांना सोडव. Hallelujah, hallelujah. आणि म्हणून गुरुवारी संध्याकाळी येशूला धरण्यात आलं, पकडण्यात आलं. तो स्वतःहून स्वाधीन झाला. तो म्हणाला, मानवांच्या पापांची शिक्षा भोगण्यासाठीच तर मी स्वर्ग सोडून पृथ्वीवर आलेलो आहे. गुरुवारी संध्याकाळपासून त्याच्या दुःख सहनाला आरंभ झाला. His sufferings began. गुरुवारी संध्याकाळपासून त्याच्या दुःख सहनाला आरंभ झाला. आणि आपल्याला माहित आहे त्याने केवढे फटके खाल्ले, कसे त्याचे हाल हाल झाले, कसं त्याला क्रुसावर चढवण्यात आलं आणि कोणत्या प्रकारे त्याने क्रुसावर वेदना भोगल्या. हे सगळं त्याने माणसांच्या पापांची शिक्षा भोगण्यासाठी केलं. ती शिक्षा त्याच्या पापाची नव्हती, कारण त्याने एकही पाप केलं नव्हतं. तो निष्पाप निष्कलंक असा देवाचा कोकरा होता. परंतु आपल्या पापांची शिक्षा त्याने स्वदेहावर घेतली आणि आत्मबलिदान केलं, दुःख भोगलं आणि सैतानाला किंमत मोजली. सैतान म्हणाला, ही मानवजात जर सोडवायची असेल तर यांचे सगळे फटके कोण खाणार? तो म्हणतो, मी खाणार. आणि मग त्याने शिक्षा भोगली. आणि जेव्हा सैतानाचा अधिकार संपला मानवावर, तेव्हा येशूने मानवांना देणग्या दिल्या. हालेलुया. आणि मुख्य देणगी जी आहे त्याला कृपा म्हणतात. येशूच्या द्वारे जगामध्ये कृपा आलेली आहे. कृपा ह्या शब्दाचा अर्थ आपण समजून घेऊया.
कृपाला मी म्हणालो अजून काही शब्द आहे, अनुग्रह. अनुग्रह हा कठीण शब्द आहे. अनुग्रहाला कृपा म्हणतात आणि कृपेपेक्षा अधिक सोपा शब्द आहे तो म्हणजे मेहेरबानी. मेहेरबानी शब्द लोकांना अधिक चांगला कळतो आणि इंग्रजीमध्ये त्याला ग्रेस म्हणतात. GRACE, grace म्हणजे कृपा. परंतु इंग्रजीमध्ये सुद्धा त्याला अजून एक चांगला शब्द आहे, favour. FAVOUR, favour, कृपा. फेवर म्हणजे सुद्धा कृपा. फेवर म्हणजे एखाद्याची बाजू घेणं, परंतु फेवरचा अजून एक अर्थ आहे तो म्हणजे कृपा. कृपा म्हणजे नक्की काय? म्हणजे प्रिय भावांनो आणि बहिणींनो, तुमचा मुलगा चूक करतो तेव्हा तुम्ही त्याला शिक्षा करत नाही आणि तुम्ही म्हणता जाऊ दे, माझाच मुलगा आहे. ह्याला म्हणतात कृपा. त्याच्यावर कृपा करतात, त्याच्यावर मेहेर नजर देतात, त्याच्यावर मेहेरबानी करतात. म्हणजे ज्या गोष्टींना आपण लायक नाही आहोत त्या गोष्टी जेव्हा आपल्याला फुकट मिळतात तेव्हा त्याला कृपा म्हणतात. Hallelujah, hallelujah. पाप जो करतो त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे, पण येशू या जगात आल्यामुळे आणि येशूने क्रुसावर शिक्षा भोगल्यामुळे या जगामध्ये जो कोणी पाप करतो तो शिक्षेपासून दूर राहू शकतो, कारण त्याची शिक्षा येशूने घेतलेली आहे आणि म्हणून आपल्यावर कृपा होते. आपण लायक नाही आहोत, आपण पापाच्या शिक्षेपासून मुक्त राहायला लायक नाही आहोत. पाप केलं तर शिक्षा व्हायलाच पाहिजे, हा देवाचा नियम आहे. परंतु माझ्या प्रिय भावांना आणि बहिणींनो, जो कोणी येशूवर विश्वास ठेवतो त्याला पापाच्या शिक्षेपासून दूर राहता येतं, म्हणूनच त्याला कृपा म्हणतात. त्याच्यावर देवाची कृपा होते. पाप केल्यानंतर एक माणूस म्हणतो, हे देवपित्या, तुझ्या पुत्राच्या नावाने, येशूच्या नावाने मला क्षमा कर. मग देव म्हणतो, तू येशूचं नाव घेतोस, मी क्षमा केली, तुला आजार होणार नाही. Hallelujah, hallelujah. कृपा ही येशूच्या द्वारे या जगात आलेली आहे. पापामुळे शिक्षा व्हायलाच पाहिजे, परंतु येशूचं नाव जो घेतो त्याला शिक्षा होत नाही, कारण येशूने पापांची शिक्षा भोगलेली आहे. या जगातल्या प्रत्येक मानवाच्या प्रत्येक पापाची शिक्षा येशू ख्रिस्ताने स्वदेहावर घेतलेली आहे आणि म्हणून तुम्हाला पुन्हा शिक्षा घ्यायची गरज नाही आहे. तुमच्याकडनं पाप घडलं तर तुम्ही येशूच्या नावाने क्षमा मागू शकता आणि देवपिता येशूच्या नावाने तुम्हाला क्षमा करणार. Hallelujah, hallelujah. म्हणून मी जेव्हा चालतो तेव्हा मी कृपा घेऊन चालतो. मी देवाचा कृपावंत आहे, माझ्यावर कृपा झालेली आहे. ह्याचं कारण असं, देव माझ्या पापांकडे पाहत नाही. जो येशूचा स्वीकार करतो त्याच्या पापांकडे देव पाहत नाही, तर त्याला क्षमा देत राहतो, क्षमा देत राहतो, क्षमा देत राहतो, क्षमा देत राहतो.
पौल म्हणतो आपल्यापैकी प्रत्येकाला कमी अधिक प्रमाणात कृपा मिळालेली आहे. आता कमी अधिक प्रमाण का? जो येशूवर पूर्ण विश्वास ठेवतो त्याला पूर्ण कृपा मिळणार. जो येशूवर कमी विश्वास ठेवतो त्याला कमी कृपा मिळणार. तुमचा येशूवर किती मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास आहे त्या प्रमाणात तुम्हाला कृपा मिळणार. तुम्हाला खात्री आहे का की तुमच्या पापाची शिक्षा येशूने घेतलेली आहे? जर पक्की खात्री असेल तर तुम्हाला पूर्ण कृपा मिळणार. तुम्हाला अर्धवट खात्री असेल तर अर्धवट कृपा मिळणार. काही लोक येशूवर विश्वास ठेवतात, पण कसा ठेवतात? 50-50 किंवा 80-20, बरोबर? परंतु जे लोक 100% येशूवर विश्वास ठेवतात त्यांना 100% कृपा मिळते. आणि अशा माणसांचं जीवन जे आहे ते लोकांच्या नजरेत येतं. हालेलुया. त्याची प्रगती होत आहे, तो पुढे जात आहे, त्याला सगळं मिळत आहे. अरे बाबा, का मिळत आहे? नाही, मी पण येशूवर विश्वास ठेवलेला आहे, पण मला हे मिळत नाही ते त्याला मिळतं. तू पण येशूवर विश्वास ठेवलेला आहे, त्याने पण ठेवलेला आहे, त्याला जास्त मिळतं, तुला कमी मिळतं. याचं कारण त्याने जास्त विश्वास ठेवला आहे, तू कमी विश्वास ठेवलेला आहे. Hallelujah, hallelujah. विश्वास तुम्ही किती प्रमाणामध्ये ठेवलेला आहे हे महत्वाचं आहे. विश्वास जर मोठ्या प्रमाणात ठेवला तर मोठी कृपा मिळणार, विश्वास कमी ठेवला तर कमी कृपा मिळणार. या केंद्रामध्ये येशूच्या नावाची आम्ही घोषणा करतो, सुवार्तेचा प्रचार करतो. तुम्हाला माहिती आहे, लोक कोणत्याही वेळेला येतात. काही लोक ह्या ठिकाणी आदल्या रात्री येतात, शनिवारी रात्री लोक येतात इकडे. कशाला? उद्या मला प्रार्थनेला अख्खा दिवस राहायचं म्हणून. काही लोक भल्या पहाटे येतात, 5 वाजता, 6 वाजता. काही लोक 8 वाजता येतात. आणि काही लोक येऊन पुढे बसतात. कशाला? सगळं नीट बघता आलं पाहिजे. नाही, ब्रदरनं बघायला कोणी येत नाही, पण देवाला बघायला येतात. हालेलुया. आणि मग सगळं नीट बघता आलं पाहिजे, नीट प्रार्थनेत भाग घेता आला म्हणून सगळ्यात पुढे येऊन बसतात, बरोबर? आणि काही लोक मग 11ला येतात, 12ला येतात, काही 3ला बी येतात, त्यांना काही टाइमच नाही आहे. आणि काही लोक सकाळी आल्यापासनं अजून येतात. बघा किती वाजले, 3, किती वाजले, 3:25, बरोबर ना? हा. आणि काही लोक प्रार्थना संपली संपली की पळतात पळतात. प्रार्थना संपली की झालं काम. अरे प्रार्थनेनंतर साक्षी असतात, साक्षी ऐकायला पाहिजे, साक्षी पाहायला पाहिजे, साक्षीमुळे विश्वास वाढतो. पण त्यांना घाई असते.
बरोबर? मग तुम्ही जर कमी विश्वास दाखवता तर तुम्हाला कमी कृपा मिळणार. तुम्ही जर जास्त विश्वास दाखवला तर जास्त कृपा मिळणार. Hallelujah, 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 hallelujah. तुम्ही विश्वास किती दाखवता ते महत्वाचं आहे. तुम्ही थोडा विश्वास दाखवला तर देवाकडनं थोडं मिळणार. तुम्ही जास्त विश्वास दाखवला तर देवाकडनं जास्त विश्वास, जास्त कृपा मिळणार. कृपा प्रत्येकाला कमी जास्त मिळते, याचं कारण असं प्रत्येक जण कमी जास्त विश्वास दाखवतो. विश्वास सगळ्यांकडे सारखा नसतो बरं का. मी जर आता म्हणालो सगळ्यांचे खिसे तपासा, केवढे पैसे आहेत, कोणाच्या खिशामध्ये 50 आहेत, कोणाच्या खिशात 200 आहेत, कोणाच्या खिशात 5000 आहेत, कोणाच्या खिशात 25 आहेत, सारखे पैसे आहेत का कोणा सगळ्यांच्या खिशात? नाही. तसा विश्वास आहे. तुमच्यापैकी प्रत्येकाच्या हृदयात वेगवेगळा विश्वास आहे. कोणाचा विश्वास एवढा आहे, कोणाचा एवढा आहे, कोणाचा एवढा आहे, कोणाचा एवढा आहे. येशू ख्रिस्त हा देवाचा पुत्र आहे. तो या जगात मानवाच्या तारणाकरता आला. अखिल मानवजातीच्या सगळ्या पापांची शिक्षा त्याने स्वदेहावर घेतली आणि तो मेल्यानंतर तिसऱ्या दिवशी पुन्हा उठला आणि 40व्या दिवशी स्वर्गात चढून गेला. आणि जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला पापांची क्षमा मिळते. हा आहे येशूचा संदेश. याच्यावर तुम्ही विश्वास ठेवणार की नाही हे तुमच्यावर अवलंबून आहे. Hallelujah, hallelujah. विश्वास ठेवायचा की नाही हे तुमच्यावर अवलंबून आहे. पण विश्वास कोणी एवढा ठेवतो, कोणी एवढा ठेवतो. काही जण म्हणतात एकदम खरा आहे, काही लोक म्हणतात नाही मला तसं पटतं हो, पण काय माहिती का, एखादी बाई नवऱ्याला घेऊन येते. गेल्या खेपेला असं झालं, एका बाईने नवऱ्याला आणलं होतं, तिचा नवरोबा काही देवावर विश्वास ठेवत नव्हता. आणि मग ती बाई एवढी हैराण झाली होती, तिचं लक्ष देवापेक्षा नवऱ्याकडे जास्त होतं. ती बघते इकडे माणूस पडला की ती तिच्या नवऱ्याकडे बघायची, म्हणजे ह्याच्यावर काय फरक पडतो का? बिचारीची अवस्था बघून मला दया आली हो. त्याच्यापेक्षा एखादी बाई शहाणी असते, ती बघते नवरा येईल तेव्हा येईल, मी देवाकडे जाणार, प्रार्थना करणार. हालेलुया. पण ती बाई एकसारखी तिच्या नवऱ्याकडे, इकडे माणसं पडली की तिकडे नवऱ्याकडे बघते, ह्याच्यावर काय परिणाम झाला का? पण तो बेटा दगडासारखा. हालेलुया.
लोकांकडे पदव्या आहेत पण बुद्धी नाही आहे. पदव्या पुष्कळ झाल्यात आजकाल. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, देवाने त्याचा पुत्र ह्या जगात पाठवलेला आहे आणि तो पुत्र आपल्या तारणाकरता आला होता आणि त्या पुत्राने आपल्यासाठी क्रुसावर बलिदान केलेलं आहे आणि जो त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला पापांची क्षमा मिळते. हे सत्य आहे, ही सुवार्ता आहे. ह्याच्यावर तुम्ही किती विश्वास ठेवणार ते महत्वाचं आहे. तुम्ही येशूला प्रभू मानणार का? देवाचा पुत्र मानणार का? त्याला तारणारा मानणार का? किती मानणार? 100% मानणार का? मग तुम्हाला 100% देवाची कृपा मिळणार. 50% मानणार तर 50% मिळणार. 100% त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. Hallelujah, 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 hallelujah. जेवढ्या प्रमाणात तुम्ही विश्वास ठेवणार तेवढ्या प्रमाणात देव तुम्हाला कृपा देणार. आणि मी पुन्हा सांगतो, कृपेचा अर्थ म्हणजे तुमच्याकडनं काही पाप घडलं, देव तुम्हाला माफ करणार, बाजूला करणार. हालेलुया. तुम्ही नियमाला अपवाद ठरणार. नियम काय आहे? जो पाप करतो त्याला शिक्षा होणार. नियमाला अपवाद आहे. जो येशूवर विश्वास ठेवतो त्याला शिक्षा होणार नाही. Hallelujah, hallelujah, hallelujah. नियम आणि दुसऱ्या बाजूने अपवाद. येशूने का आणलं जगामध्ये? कृपा आणली. म्हणजे नियमाला छेद दिला, नियमाला अपवाद तयार केला. नियम आहे पाप करणार शिक्षा भोगणार, आणि अपवाद काय आहे? जो पाप करतो परंतु येशूवर विश्वास ठेवतो आणि येशूच्या नावाने क्षमा मागतो त्याला क्षमा मिळते. हालेलुया. म्हणजे प्रिय भावांनो आणि बहिणींनो, हा विश्वास की येशूने आमच्यासाठी क्रुसावर बलिदान केलेलं आहे, आमच्यासाठी, आणि जर आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला तर मला कृपा मिळणार. आणि कृपा म्हणजे फेवर. आता फेवर शब्द लोकांना चांगला कळतो. फेवर म्हणजे एखाद्याची बाजू घेणं, एखाद्याच्या चुकांकडे दुर्लक्ष करणं, एखाद्याच्या अपराधांकडे दुर्लक्ष करणं, याला म्हणतात फेवर. म्हणजे प्रिय भावांनो, जेव्हा आपण येशूवर विश्वास ठेवतो तेव्हा आपल्याला फेवर मिळतो. काय मिळतो? फेवर. म्हणजे देव स्वतः आपली बाजू घेतो. देव म्हणतो मी ह्याच्या चुकांकडे पाहणार नाही, मी ह्याच्या पापांकडे पाहणार नाही, तर माझ्या पुत्राच्या बलिदानाकडे पाहेन आणि माझ्या पुत्राने जे बलिदान केलेलं आहे त्यामुळे मी ह्याला क्षमा करेन.
Hallelujah, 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 hallelujah. Yohan 3:16, कारण देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावं. देवाने आपल्यावर एवढं प्रेम केलेलं आहे की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिलेला आहे आणि त्या पुत्रावर जर आपण विश्वास ठेवू तर आपला नाश होणार नाही पापामुळे. नाश कशामुळे होतो? पापामुळे. जो कोणी पाप करतो, पापी आहे, तो देवाच्या पवित्र स्वर्गात जाऊ शकत नाही. By default you cannot go. नियमाप्रमाणे जाऊ शकत नाही. मी पापाने भरलेलो आहे, देवाच्या पवित्र स्वर्गात मला पाऊल टाकता येणार नाही. देवाचा स्वर्ग पवित्र आहे, देव पवित्र आहे आणि त्या पवित्र स्वर्गामध्ये मला पाऊल टाकता येणार नाही, कारण मी पापाने भरलेला आहे. परंतु जो देवावर येशूवर विश्वास ठेवतो त्याला पापांची क्षमा मिळते आणि पापांची क्षमा मिळाल्यामुळे त्याचा स्वर्ग प्रवेश होतो, त्याला तारण मिळतं. हालेलुया. योहान 3:16, देवाने जगावर एवढं प्रेम केलं की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन मिळावं. Hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांना आणि बहिणींनो, येशू जेव्हा स्वर्गात चढून गेला तेव्हा त्याने मानवांना देणग्या दिल्या, माणसाला देणग्या दिल्या. अनेक प्रकारच्या देणग्या आपल्या जीवनामध्ये आहेत. अनेक प्रकारच्या देणग्या तुम्हाला मिळणार. येशूवर विश्वास ठेवल्यामुळे अनेक प्रकारच्या देणग्या मिळतात. मी त्या देणग्यांची यादी देत नाही, परंतु तुम्हाला देवाचं ज्ञान मिळतं, देवाचं सामर्थ्य मिळतं, देवाचं शहाणपण मिळतं आणि ह्या जगामध्ये आशीर्वादांचा वर्षाव होतो. देणग्या का मिळतात? कारण देव तुमच्यावर फेवर करतो, कृपा करतो. कृपा का करतो? देव आपल्या पापांकडे पाहत नाही, तर येशूच्या बलिदानाकडे पाहतो. येशूने आपल्यासाठी शिक्षा भोगलेली आहे हे देव लक्षात घेतो आणि आपल्याला त्याची क्षमा देतो. पाप आपण करतो, पापी कोण नाही, जगात सगळेच पापी आहेत, पण पापाची शिक्षा मात्र आपल्याला येऊ नये म्हणून देवाने हा सुटकेचा मार्ग दिलेला आहे. येशू ख्रिस्त हा सुटकेचा मार्ग आहे. आपण पाप जरी केलं तरी देवाच्या शिक्षेपासून आपण सुटू शकतो.